महाड नगर परिषद निवडणुकीसाठी अर्ज छाननीनंतर उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत 21 नोव्हेंबरला संपली. अंतिम दिवशी दोन उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्यानं नगरसेवक पदासाठीची एकूण उमेदवार संख्या 50 वरून 48 वर आली. नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेले 5 उमेदवार अंतिम यादीत कायम असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार महेश शितोळे आणि मुख्याधिकारी धनंजय कोळीकर यांनी दिली. अर्ज मागे घेणारे उमेदवार: प्रभाग क्रमांक 3, जागा 3 ब, शोएब मोहम्मद शफी चुडिया, प्रहार जनशक्ती पक्ष. प्रभाग क्रमांक 4, जागा 4 ब, योगेश काशीनाथ साळवे, अपक्ष. या दोघांनी अर्ज मागे घेतल्यानंतर रिंगणातील उमेदवारांची एकूण संख्या आता 48 झाली आहे. नगराध्यक्ष पदासाठी 5 उमेदवार कायम: चेतन उर्फ बंटी गजानन पोटफोडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे; सुदेश शंकर कलमकर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट; सुनील वसंत कविस्कर, शिवसेना शिंदे गट; गणेश सुरेश कारंजकर, अपक्ष; पराग पद्माकर वडके, अपक्ष. नगरसेवक पदासाठी 10 प्रभागातून 20 जागांसाठी छाननी आणि अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता अंतिम संख्या 48 वर स्थिरावली आहे. उमेदवारांची अंतिम संख्या निश्चित झाल्यानंतर महाडमधील राजकीय वातावरण आता चांगलंच तापू लागलंय. यंदा प्रमुख पक्षांमधील लढत अटीतटीची होणार असल्याची शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करतात.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.